अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज आपण गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती बघणार आहे. गुरुचरित्रामध्ये एकूण 53 अध्याय आहे आणि हे 53 अध्याय आपण वाचतो, पण त्याचं फळ काय आहे ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. आता सगळ्यात पहिले पहिला अध्याय आपण जर वाचला, गुरुचरित्र वाचन करायच्या अगोदर पहिले महाराजांची एक माळ जप घ्यायची, गायत्री मंत्राचा 15 मिनिटं जप घ्यावा, गणपती स्तोत्र असेल गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष घ्यावं. आता गुरुचरित्राचा पहिला अध्याय जेव्हा आपण वाचतो तेव्हा नित्य गुरुभक्तीने संपूर्ण जीवन मंगलमय होते. जर हा अध्याय रोज वाचला तर आपलं मंगलमय होईल. दुसरा अध्याय रोज जर आपण वाचला तर कली बाधा, सर्व रोग बाधा नाहीशा होतात. तिसऱ्या अध्यायामध्ये असं आहे, गुरूंचा कोप शमन होतो आणि व्रताची पूर्तता होती, गुरुची इच्छा आहे ती पूर्ण होते. चौथ्या अध्यायामध्ये स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. जर आपण महिलांना कोणाला त्रास दिला असेल, वाईट केला असेल, त्याचं शमन होतं. पाचव्या अध्यायामध्ये शारीरिक व्यंग नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. शारीरिक व्यंग म्हणजे काय, कोणाला हातपायाला त्रास होत असेल, अंग दुखत असेल, त्रास होत असेल, मंद बुद्धी झाली असेल, हा पाचवा अध्याय आपण रोज वाचल्याने होतो. सहावा अध्यायामध्ये जर आपण देवीचा कोप दूर होतो आणि विद्याप्राप्ती होती. आपल्या कुलस्वामिनीची जी देवी आहे, देवीचा आपण काही कधी कधी मान सन्मान करत नाही, त्याचा कोप असेल तर दूर होतो. तो सहाव्या अध्यायामध्ये रोज वाचू शकता आणि विद्याप्राप्ती होते. सातव्या अध्यायामध्ये पंचमहापापादी सर्व पातके नाशे होता. काही अगणित पाप करतो आपण, चुकून पाप होता, ते पाप नाशे होता. सातव्या अध्यायामध्ये पंचपापे सगळे नाहीसे होता. आठव्या अध्यायामध्ये बुद्धिमाद्य नाहीसे होतात आणि विवाह कार्य सुलभ होतं. ज्यांचं लग्न जमत नाही ना, त्यांनी गुरुचरित्राचा आठवा अध्याय रोज वाचायला पाहिजे. गुरुचरित्राचा नवव्या अध्यायामध्ये सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. ह्या नवव्या अध्यायामध्ये जो वर्णन आहे, जो नववा अध्याय रोज वाचेल सर्व शुभकामना पूर्ण होतात. दहाव्या अध्यायामध्ये नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. कोणावर चोरीचा आळ आला असेल, कोणी विनाकारण चोरीचा आळ ठेवतं, तो जर तुमच्यावर आला असेल तर तुम्ही गुरुचरित्राचा 10व्या अध्याय वाचायला पाहिजे. गुरुचरित्राचा तुम्ही जर 10वा अध्याय रोज वाचला, चोरीचा आळ काही आला असेल ना, तो आळ पूर्णपणे जातो. आता कोणाला वांस दोष आहे, कोणी गुरुचरित्राचा 11वा अध्याय जर रोज वाचला, कोणाला वांस दोष आहे, वाचायचा दोष असेल, कोणी त्रास देत असेल, वेडं नाहीसं होतात. कोणी वेड्यावानी करत असेल, मन घाबरत असेल तर गुरुचरित्राचा 11वा अध्याय रोज वाचायला पाहिजे. रोजचं सांगतोय हां, याच्यापैकी अध्याय तुम्ही रोज वाचू शकता. गुरुचरित्राचा 12व्या अध्यायामध्ये संकट, दैन्य, दारिद्र्याचं निवारण होते, म्हणून गुरुचरित्राचा 11वा 12वा अध्याय. 13वा अध्यायामध्ये आपण सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. ज्यांनाचं पोट दुखत असेल गुरुचरित्राचा 13वा अध्याय आपण वाचायला पाहिजे. गुरुचरित्राचा 14वा अध्यायामध्ये प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते. गंडांतराचे योग असतं बा, अतिगंड योग असेल त्याच्यापासून संरक्षण लागते गुरुचरित्राचा 14वा अध्याय. गुरुचरित्राचा 15वा अध्याय सर्व तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. आणि गुरुचरित्राचा 16वा अध्यायामध्ये आदरणीयाची निंदा अपमान केल्याचे दोष जातात. गुरुचरित्राचा 16वा अध्याय. गुरुचरित्राचा 17वा अध्यायामध्ये आपण जर रोज वाचलं तर ज्ञान आणि गुरुकृपा यांचा लाभ होतो. हा गुरुचरित्राचा 17वा अध्याय आहे. गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचं महत्त्व खूप वेगवेगळं आहे आणि त्यांची कृपा लाभणं पण महत्त्वाचं आहे. खूप जण बघा 14वा अध्याय वाचत असता, काही काही जण 18वा अध्याय वाचत असता. रोज वाचल्याने कमीत कमी आपण 6 महिने जरी कोणताही अध्याय जर वाचला तर त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. गुरुचरित्राचा 18वा अध्यायामध्ये संपत्तीचा लाभ होऊन दरिद्र नाहीसे होतात. म्हणून गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपण रोज वाचायला पाहिजे. रोज कमीत कमी 6 महिने तरी वाचायला पाहिजे. गुरुचरित्राचा 19वा अध्याय जर रोज वाचला तर आपली भाग्यवृद्धी होते, सद्गुरूचा लाभ होतो, सत्पुरुषाचा लाभ होतो. गुरुचरित्राचा 20वा अध्याय जर रोज वाचला, गुरुस्मरण करून मनी ब्रह्मसंबंध बाहेरले, म्हणजे पोटाचे विकार असेल, बाहेरची बाधा असेल, कोणी त्रास देत असेल, तर तुम्हाला गुरुचरित्राचा 20वा अध्याय रोज वाचावा लागेल. कोणाची बाहेरची बाधा, कोणाला मृत्यूपासून भयापासून मुक्तता असेल तर गुरुचरित्राचा 21वा अध्याय रोज वाचावा लागेल तुम्हाला. 21वा अध्याय रोज वाचायचा गुरुचरित्राचा. गुरुचरित्राचा 22वा अध्याय वाचला ना तर तुमचा वांझपणा दूर होतो, बाळंतपणीला चांगले दूध येते. गुरुचरित्राचा 22वा अध्याय रोज वाचायला पाहिजे. कोणाला बाळ होत नसेल, सगळ्या ट्रीटमेंट केल्या, सगळं झालं, पण बाळ नाही होते, तुम्ही गुरुचरित्राचा रोज 22वा अध्याय वाचायला पाहिजे. गुरुचरित्राचा 23वा अध्याय पिशाच्य बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. कोणाला बाहेरची बाधा, करणी बाधा काही असेल तर गुरुचरित्राचा 23वा अध्याय जर आपण रोज वाचला तर आपली पिशाच्य बाधा नष्ट होते. गुरुचरित्राचा 24वा अध्याय जर रोज वाचला तर भ्रम आणि वैचारिक गोंधळ दूर होऊन मन शांती लाभते. भ्रम म्हणजे काय? मन स्थिर न होणे, मनामध्ये भीती वाटणे, घाबरणे, मन शांती नसणे. तर गुरुचरित्राचा 24वा अध्याय. गुरुचरित्राचा 25वा अध्याय जर तुम्ही रोज वाचला तर अपात्र लोकांच्या संपर्कात त्याचा दुष्परिणाम टाळता, म्हणजे त्या लोकांपासून आपण दूर होतो. गुरुचरित्राचा 26वा अध्याय असा आहे की शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात, म्हणजे कोणाचे भांडणं असेल, वाद असेल, शमन होतं. गुरुचरित्रातील 27वा अध्यायामध्ये आहे की गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. खूप जणांना गर्व असतो, गाडी, बंगला, मुलं बाळं सगळ्यांचा गर्व असतो, तो नष्ट होतो.
हा गुरुचरित्राचा 27वा अध्याय. गुरुचरित्राचा 28वा अध्याय जर रोज वाचला तर आपण वाईट कर्माचे दोष आहेत ते दूर होतात. वाईट कर्माचे दोष आहेत ते दूर होतात. गुरुचरित्राचा 29वा अध्याय जर रोज वाचला तर वासना दोष दूर होऊन पवित्रता लाभते. ज्यांना वासना जास्त असेल, मंगळ स्ट्रॉंग असेल, सेक्शुअल गोष्टीबद्दल जास्त आकर्षण असेल, त्यांनी गुरुचरित्राचा 29वा अध्याय वाचायला पाहिजे. त्यांच्या वासना आहे त्या सगळ्या शमन होऊन जातील, बंद होऊन जातील. गुरुचरित्राचा 30वा अध्याय जर कुमारिकांनी वाचला त्यांना चांगल्या पतीचं सौभाग्यवृद्धी होते. म्हणून गुरुचरित्राचा रोज 30वा अध्याय वाचावा, तुम्हाला चांगला पती लाभेल आणि सौभाग्य आहे ते चांगलं लाभेल. गुरुचरित्राचा 31वा अध्याय जर रोज वाचला तर पतीवर येणारे विघ्न टाळतात. पतीला येणारे काही प्रॉब्लेम असेल, ॲक्सिडेंट असेल, काही त्रास असेल, मन घाबरणं असेल, ते सगळं टळून जातं. गुरुचरित्रातील 31वा अध्याय. गुरुचरित्रातील 32वा अध्याय जर बघितला तर वैद्यत्व दुःख टळते आणि सुसह्य होते. गुरुचरित्रातील 33वा अध्याय जर रोज वाचला तर वचनभंग, व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. ज्यांच्यावर जर व्यभिचाराचे दोष लाभले असेल, कोणी आळ घेत असेल तर 33वा अध्याय त्यांनी वाचायला पाहिजे. गुरुचरित्रातील 34वा अध्याय जर वाचला तर प्राण संकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. आयुष्य जर चांगला, आयुष्यवृद्धी चांगली होती आपल्याला, म्हणून गुरुचरित्रातील 34वा अध्याय वाचायला पाहिजे. गुरुचरित्रातील 35वा अध्याय जर रोज वाचला तर नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते आणि तुटलेले संबंध जुळतात. कोणाचे वादविवाद असेल, भांडणं असेल, नवरा बायकोचं जमत नाही, घरामध्ये भांडणं वादविवाद, तर त्यांनी महिलांनी किंवा पुरुषांनी गुरुचरित्रातील 35वा अध्याय वाचायला पाहिजे. नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते आणि तुटलेले संबंध जुळतात. गुरुचरित्र 35वा अध्याय. गुरुचरित्र 36वा अध्यायामध्ये चुकाच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. गुरुचरित्रातील 36वा अध्याय. गुरुचरित्रातील 37वा अध्याय जर रोज वाचला तर मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान आणि ब्रह्म प्राप्त होते. त्यासाठी गुरुचरित्रातील 37वा अध्याय रोज वाचायला पाहिजे. गुरुचरित्रातील 38वा अध्यायामध्ये निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. खूप जणांच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, अन्न टिकत नसेल, आर्थिक चणचण असेल तर गुरुचरित्रातील त्यांनी 38वा अध्याय रोज वाचवायला पाहिजे. गुरुचरित्रातील 39व्यामध्ये सद्गुरूची प्राप्ती होते आणि योग्य मार्ग आपल्याला सापडतो. आता गुरुचरित्रातील 40वा अध्याय, गुरुचरित्रातील 40वा अध्याय जर आपण रोज वाचला तर आपल्याला कुष्ठरोग नाहीसे होता. कोणाला रोज त्वचा रोग असता, कुष्ठरोग असेल, काही शारीरिक व्याधी असेल, हे सगळं गुरुचरित्रातील 40वा अध्याय आपण जर वाचला तर आपले सगळे रोग असेल ते सगळे नष्ट होऊन जातील. गुरुचरित्रातील 41वा अध्याय रोज जर वाचला तर सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. गुरुचरित्रातील 41वा अध्याय.
गुरुचरित्रातील 42वा अध्याय जर रोज वाचला तर आपल्याला विद्या व फळाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. हे गुरुचरित्रातील 42वा अध्याय. गुरुचरित्रातील 43व्या अध्यायामध्ये गर्व व क्रोध नाहीसा होऊन अशी संपत्ती प्राप्त होते. म्हणून गुरुचरित्रातील 43वा अध्याय पूर्ण वाचायला पाहिजे. गुरुचरित्रातील 44व्या अध्यायामध्ये मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. सगळे भ्रम निघून जाता, मन स्थिर होतं. मन स्थिर होणं महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आपण किती सेवा करणार, काही करणार, पण मन स्थिर आपलं झालं पाहिजे. गुरुचरित्रातील 45व्या अध्यायामध्ये काय, रोग नाहीसे होतात, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. म्हणून गुरुचरित्रातील रोज 45वा अध्याय आपण वाचू शकतो. गुरुचरित्रातील 46व्या अध्यायामध्ये स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते, मन स्थिर होतं. मन स्थिर होणंच महत्त्वाचं आहे, बाकी दुसरं काही नाही. लक्षात ठेवा तुम्ही कधीही. आपण जर समाधी असो ना, समाधान असो ना, सगळं लाभतं आपल्याला. आपल्याला जर हवं असेल, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, भगवंताला प्राप्त नाही करू शकत आपण. गुरुचरित्रातील 46वा अध्याय रोज वाचला तर स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. गुरुचरित्रातील 47व्या अध्यायामध्ये पक्षपाताचे दोष नाहीसे होऊन सत्म बुद्धीचा प्राप्त होतो, समत्व बुद्धी, चांगली बुद्धी लाभते. गुरुचरित्रातील 48वा अध्याय रोज वाचला तर गुरुनिष्ठेस विपुल समृद्धी प्राप्त होते आणि विघ्ने टळता. 48वा अध्याय. गुरुचरित्रातील 49वा अध्याय रोज वाचला तर आपल्याला तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे सन्मान होते, म्हणजे सर्व पाप आपले थोडे कमी नष्ट होतात. गुरुचरित्रातील 50वा अध्याय जर वाचला तर आपल्याला त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. कोणाला त्वचा रोग असतो बा, कोणाला हिवाळ्यात त्रास होतो, कोणाला उन्हाळ्यात त्रास होतो, कोणाला पावसाळ्यात त्वचेचा त्रास होतो. जे त्वचा रोग असेल, कोड येणं, काही येणं, हे सगळं मोकळं होऊन जातं. गुरुचरित्रातील 50वा अध्याय. गुरुचरित्रातील 51वा अध्यायामध्ये रोज वाचला आपण तर आपल्याला सुख समृद्धी अंतमोक्ष प्राप्ती भेटते. आणि गुरुचरित्र 52वा आणि 53वा अध्यायामध्ये संपूर्ण ग्रंथाचे फळ मिळते. म्हणून गुरुचरित्राचा जो शेवटचा 53वा अध्याय आहे तो जर तुम्ही रोज वाचला त्याचं फळ खूप आहे. रोज 53वा अध्याय, एकच अध्याय रोज वाचायचा, म्हणजे आपल्याला गुरुचरित्र रिकॉल होतो. आणि अध्याय आता गुरुचरित्रामध्ये 7 दिवसाचे गुरुचरित्र करताना आपण गुरुचरित्र करताना कोणते अध्याय वाचायचे हे आपण सांगणार आहोत. 7 दिवसामध्ये पहिल्या दिवशी आपण 1 ते 9 अध्याय वाचावे. 1 ते 9 तुम्ही म्हणणार मग 10वा वाचतो आम्ही पहिल्या दिवशी, नाही. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे.
पहिल्या दिवशी 1 ते 9, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय आपण वाचायचे. 3 दिवसाचं संपूर्ण गुरुचरित्र पारायण करताना आपण पहिल्या दिवशी 1 ते 22 अध्याय वाचायचे. पहिल्या दिवशी 1 ते 22 अध्याय, दुसऱ्या दिवशी आपण 23 ते 33 अध्याय, तिसऱ्या दिवशी 34 ते 53 अध्याय आपण असं करू शकता. 3 दिवसाचं पारायण आपण करू शकता. हे जे मी काही अध्याय तुम्हाला सांगितले हे आपलं जशी समस्या असेल ना तसे रोज अध्याय वाचायला पाहिजे. लक्षात घ्या. गुरुचरित्राचा 14वा अध्याय असेल, 18वा अध्याय असेल, 14वा अध्याय आणि 18व्या अध्यायामध्ये हेच आहे. 18व्या अध्याय जर रोज 6 महिने जर आपण वाचला तर आपली जी आर्थिक चणचण आहे ती जाते. कोणाला मूलबाळ होत नाही, संतती होत नसेल ना तर गुरुचरित्रातील 39वा अध्याय वाचायला पाहिजे, त्यांनी पण खूप लाभदायक आहे. आणि गुरुचरित्राचा रोज जर 53वा अध्याय जर आपण वाचला तर त्यांनी पण खूप लाभ आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.